नमस्कार, चला तर मग आज आपण अगदी साधी सोपी आणि सरळ रेसिपी पाहूयात. तर आज मी बनवणार आहे वरण, मिक्स डाळीचं वरण कशा प्रकारे बनवायचं ते सांगणार आहे. सर्वांनाच आवडतं सहसा वरण भात, लहान मुलांना तर खूप आवडतं. चला तर मग आपण पाहूयात आता पुढील रेसिपी. चला तर मग त्यासाठी घेतलेली आहे मी अर्धी वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ आणि अर्धी वाटी उडद डाळ. अर्धीपेक्षाही कमीच प्रमाण आहे. हे पहा, आता मी चार डाळी घेतलेल्या आहेत. आता मी स्वच्छ धुवून घेणार आहे, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या. हे पहा, आता मी माझं धुवून झालेलं आहे. आता मी एका कुकरमध्ये हे काढत आहे. यामध्ये एक लवंग टाकलेली आहे, एक मिरा टाकलेला आहे, थोडंसं दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. आता यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. आपल्याला शिजायला जेवढं पाणी लागेल त्या प्रमाणात टाकून घ्यायचं. यामध्ये मी लाल मिरच्या टाकलेल्या आहेत. हे पाहू शकता, मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचे चार एकाचे दोन दोन तुकडे करून मी टाकलेले आहेत. एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मोठे मोठे कट करून मी टोमॅटो टाकलेले आहेत आणि कांदा पण यामध्येच टाकलेला आहे. आता आपण कुकर बंद करून गॅस चालू करूयात. हे पहा, मी गॅसवर ठेवलेला आहे शिजण्यासाठी. आता आपण गॅस चालू करून घेऊयात. हे पहा, आपल्याला दोन ते तीन सिट्या घ्यायच्या आहेत. हे तीन सिटी झालेल्या आहेत. चला आता आपण थंड झालेला आहे, गॅस निघालेला आहे, पूर्ण वाफ निघालेली आहे. तर आपण आता बघूयात हे डाळ शिजलेली आहे का नाही. हे पाहू शकता आपण, डाळ शिजलेली आहे, व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. हे पहा, मी मिक्स करून दाखवत आहे. मस्त एकजीव झालेली आहे. आता मी तीन शिट्या घेतलेल्या होत्या यासाठी. आता यामध्ये मी हळद टाकलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकणार आहे आता. हे पहा, तर हे मी मिक्स करून घेते. आता मी गॅसवर पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कधीही डाळीमध्ये आपण गरमच पाणी टाकायचं, कोणत्याही फोडणीच्या ह्याच्यासाठी आपण गरम पाणी करूनच वापरायचं. हे पहा, आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात.
हे पहा, मी ग्राइंडरने हे करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे व्यवस्थित. थोडं जास्त पण आपल्याला एकजीव नाही करायचं, थोडं थोडं डाळी दिसल्या तरी चालेल, छान लागतात. हे पहा, आता आपण तडक्याची तयारी करूयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये तेल गरम झालेलं आहे, मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की त्यामध्ये जिरे टाकून घेऊयात. आता आपण कढीपत्त्याची पाने टाकून घेतलेली आहेत. अद्रक आणि लसणाची पेस्ट मी एकत्रच केलेली आहे, ते टाकून घेतलेली आहे मी. आता मी थोडंसं एक चमचाभर खोबरं टाकलेलं आहे खिसलेलं. पाहू शकता, ते व्यवस्थित तळू द्यायचं, लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं, तरच खमंग फोडणी बसेल. हे पहा, छान कलर दिसतोय. हे पहा, लालसर झालेलं दिसत आहे खोबर, लसूण, अद्रक. थोडासा मी गॅस मीडियम केलेला आहे. आता आपण लाल तिखट टाकूयात, नाहीतरी तिखट करपेल. हे पहा, आपण जे डाळ होती ती टाकलेली आहे यामध्ये. आता मी कोथिंबीर टाकलेली आहे, वरून टाकलेली आहे कोथिंबीर. पाहू शकता, आता वरणाला उकळी आलेली आहे. तर गरम गरम भात घेतलेला आहे, त्यावर मी दोन पळी वरण टाकून एक चमचा तूप सर्व करणार आहे. तर कोणाकोणाला आवडला हा व्हिडिओ नक्की एकदा ट्राय करा. आणि